ग्रामपंचायत कार्यालय किनीयल्लादेवी येथे क्रांतीसुर्य समतानायक महात्मा बसवेश्वर यांची जयंती साजरी. 30 एप्रिल 2025 रोजी उदगीर तालुक्यातील मौजे किणीयल्लादेवी येथे जगतज्योती समतानायक महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी सरपंच संतोष बिरादार, उपसरपंच ज्ञानोबा कीर्तीकर, माजी सरपंच डॉक्टर विष्णू कांबळे, जागृती विद्यालयाचे मुख्याध्यापक सारंग भंडारे सर, गजानन बिरादार सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे सहशिक्षक रणजित कानवटे सर, अण्णाराव मलशेट्टे गुरुजी, गंगाधर मलशेट्टे, बाबुराव मलशेट्टे, पांडुरंग बिरादार, रामकिशन पाटील, धनंजय मलशेट्टे, विजय बिरादार, परमेश्वर शेवाळे, बसवेश्वर बेटकर, प्रथमेश बेटकर, मन्मथ शेवाळे, बालाजी शेवाळे, बालाजी बिरादार, वीरभद्र शेवाळे, संतोष बिरादार, तंटामुक्ती अध्यक्ष बालाजी बिरादार, ज्ञानेश्वर जाधव, निवृत्ती कांबळे, सुभाष कांबळे, रमेश गोडबोले, राष्ट्र माझा न्यूज चॅनलचे संपादक नागनाथ ससाणे आदी ग्रामस्थांनी व लिंगायत समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेस पुष्पगुच्छ वाहून अभिवादन केले. महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त मंडळाच्या वतीने उपस्थित सर्वांची भोजनाची व्यवस्था करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय बिरादार यांनी केले, तर आभार डॉक्टर विष्णू कांबळे यांनी मानले.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.